पवार साहेबांनी काल जे स्टेटमेंट केलेलं आहे किंवा प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात निवडणुकीनंतर, अशा पद्धतीचं भाकीत केलेलं आहे. मला असं वाटतं की त्यांनी कदाचित काही पक्षांबद्दल हे सुतोवाच केलेलं आहे आणि ते हे देखील म्हणाले की माझ्या पक्षामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीचा आदर करून, मेजॉरिटीचा आदर करून भविष्यामध्ये काही निर्णय होऊ शकतात किंवा होतील, हे लोकशाहीच्या मार्गाने ठरणार आहे. हे कदाचित राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार ह्या पक्षाचं मत असू शकतं. पण आपण जो या ठिकाणी मुद्दा मांडला की आता उबाठाचं नक्की काय होणार आहे, आता उबाठाचं नक्की काय होणार आहे, त्यांना काँग्रेसमध्ये विलीन होण्याची काही आवश्यकता नाही, कारण ऑलरेडीच त्यांची काँग्रेस झालेली आहे. तुम्ही जर बघितला तर त्यांनी वंदनीय बाळासाहेबांचा विचार सोडून काँग्रेसचाच विचार स्वीकारलेला आहे. त्यातला पहिला विचार आहे स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांना राहुल गांधी जे काही शिवीगाळ करतात, त्यांची मानहानी करतात, त्यांचं ते समर्थन करतात. मधल्या भाषणामध्ये मी असं ऐकलं की वंदनीय बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणावं असं त्यांनी अन्य पक्षाला सूचना केली. पण ज्यावेळी काँग्रेसबरोबर अलायन्स झाली त्यावेळी हिंदू हृदय सम्राट हा बॅनरवरचा पहिला शब्द जर कोणी काढून टाकला असेल तर तो उबाठानं काढून टाकला. भाषणाची सुरुवात करताना वंदनीय बाळासाहेब ज्या पद्धतीनं करायचे त्याच्यामध्ये हिंदू हा शब्द असायचा, तो आता देशभक्त बंधू भगिनी आणि मातांनो असा आला. त्याच्यामुळं कोणाची काँग्रेस झाली हे पहिलं आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाची अस्तित्वाची लढाई असल्यामुळं जे अस्तित्वासाठी धडपड करतायत ते कुठच्या ना कुठच्या पक्षामध्ये विलीन होणार आहे. परंतु अजितदादा जे म्हणाले त्याचा अर्थ मी असा घेतो की उबाठाला काँग्रेसमध्ये विलीन व्हायची आवश्यकताच नाही. ऑलरेडी उबाठाचं काँग्रेस झालेलं आहे. काँग्रेसच्या राहुल गांधींच्याच नेतृत्वाखाली आणि maharashtra त नाना पटोलेंच्या नेतृत्वाखाली उबाठा काम करते हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्यांना विलीन करण्याचं काय आवश्यकता आहे? त्यांची ऑलरेडीच जर काँग्रेस झालेली आहे तर त्यांच्या विलिनीकरणाची काय आवश्यकता नाही. त्यांनी काँग्रेसचा विचार स्वीकारलेला आहे, त्यांनी काँग्रेसची आयडिओलॉजी स्वीकारलेली आहे.
अशा हिंगोली, बीड या 6 ठिकाणी मोदींच्या सभा झाल्या आणि काल अमित शहांनी सभा घेतली. इथं असं चर्चा आहे, कितपत खरं आहे ते तुम्हालाच माहिती, की भाजप फारसं लक्ष देत नाही.
नाही, चर्चा आणि सूत्र याच्यावर तुम्ही जास्त जाऊ नका. काल मी सुद्धा देवेंद्रजींसोबत होतो. मला असं वाटतं की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी शिवसेना उभी आहे, धनुष्यबाण घेऊन उभी आहे, तिथं पूर्ण ताकद भाजपाची आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ही शिवसेनेला मिळते. त्याच्यामुळं आणि अजून 3 दिवस आहेत, त्याच्यामुळं आजच भाकीत करण्यात काही अर्थ नाही. 3 दिवसामध्ये CM साहेबांच्या सभा होत आहेत. आज याच मतदारसंघामध्ये देवेंद्रजींची सभा आहे, याच मतदारसंघामध्ये आहे का? तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की आजही हा, हे आपण कधी शिक्कामोर्तब करू शकतो?
नगरला.
11 वाजता, 5 वाजल्यानंतरही शिक्कामोर्तब करू शकतो. त्याच्यामुळं आज आमच्या दृष्टीनं जे महत्वाचं आहे, हा नाही, अपेक्षा कशाला, मी सांगितलं ना, कालची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्रजींनी भाजपच्या सगळ्या मंडल अध्यक्षांपासून खासदारांपर्यंतच्या सगळ्या मंडळींना बोलून जे आदेश दिलेले आहेत, जे काम करण्याच्या ताकदीनं सूचना दिलेल्या आहेत, हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की कालची बैठक ही 10 सभेपेक्षा मोठी आहे.
भाजपाच्या नेत्याची एकही सभा sambhajinagar मध्ये झालेली नाही ना. फडणवीसांची सभा आहे, काल फडणवीस इथे होते, आता 11 वाजेपर्यंत इथे एकही भाजपा नेत्यांनी sambhajinagar मध्ये सभा घेतलेली नाही.
सभा घेतली म्हणजेच प्रचार होतो आणि सभा घेतली म्हणजेच आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो अशातला भाग नाही. अनेक देशातले मतदारसंघ असे आहेत की जिथं सभाच झालेल्या नाहीत, पण तिथं महायुतीचे उमेदवार निवडून येणार आहेत. परंतु एक महत्वाची गोष्ट आहे की आपण ज्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतोय त्याच ठिकाणी देवेंद्रजी वास्तव्याला आहेत. आपल्याला कदाचित नजरचुकीनं कदाचित झालं असेल, काल जरी सभा झाली नाही तरी भाजपाच्या मंडल अध्यक्षापासून जिल्हाध्यक्षापर्यंत, मंडल अध्यक्षापासून आमदारापर्यंत आणि खासदारांपर्यंतची समन्वयाची बैठक ही स्वतः देवेंद्रजींनी घेतलेली आहे. देवेंद्रजी आमचे नेते आहेत आणि मला असं वाटतं की भाजप हा देशातला, maharashtraतला एक नंबरचा पक्ष आहे, हा नाकारून चालणार नाही. एक मिनिट सर. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी जी बैठक घेतलेली आहे त्याच्यातनं जे सुतोवाच केलेले आहेत, जे आदेश केलेले आहेत, तीच आम्ही सभा मानतो आणि त्याचंच रूपांतर फार मोठ्या हजारो लाखो मतामध्ये होईल.
वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्यावर आता
मी बोललो ना,
काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली, ते म्हटले बाप बदलायची गरज महायुतीला आहे, मला नाही.
बाप
बदलण्याची गरज महायुतीला आहे, मला नाही.
मी तो शब्दप्रयोग करणार नाही कारण ते करू शकतात. पण वडिलांचा जो विचार असतो ना, वडिलांचा विचार हा आत्मसात करावा लागतो. आणि वडिलांनी दिलेला जो विचार आहे की काँग्रेस बरोबर जर आपण गेलो तर शिवसेना बंद करू, हा जो विचार आहे तो पुढे नेण्याची ताकद देखील लागते. आणि म्हणून मला असं वाटतं की रक्ताचं वारस होऊन नुसतं चालत नाही, विचारांचं वारस व्हावं लागतं. वडिलांचा विचार तंतोतंत म्हणजे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा तंतोतंत विचार हे पुढे नेण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, maharashtraनं त्यांना स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांनी वडिलांच्या विचाराबरोबरच गद्दारी केली त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायची गरज नाही.
बारामतीमध्ये येऊन जे म्हणाले की शरद पवारांना पराभव करायचा आहे, त्याचा फटका, त्याचा त्रास आम्हाला झालेला आहे आणि ही त्यांनी कबुली दिली. धुसफूस बाहेर यायला लागली असं म्हणूया.
नाही, याच्यामध्ये एखादं मत मांडल्यानंतर ती धुसफूस का म्हणावं की जे कदाचित त्यावेळी अनावधानानं झालेलं असेल किंवा काय काय गोष्टी घडल्या असतील त्याच्यावर अजितदादांनी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. आणि अजितदादांनी जे नाही, जे काय असेल ते नाराजी व्यक्त केली असेल, आपण त्याला म्हणूया की पुढच्या टप्प्यांमध्ये काही सूचना केल्या असतील, डायरेक्टली इनडायरेक्टली विनंती केली असेल किंवा त्यांचं मत मांडलं असेल किंवा त्यांची भूमिका मांडली असेल, तर त्या बाबतीमध्ये त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे ते त्या मतदारसंघामध्ये होते, बारामतीच्या प्रचारामध्ये होते, माझ्यापेक्षा ते जास्त जाणू शकतात.
राग व्यक्त
म्हणून त्यांनी एकदा एखाद्या गोष्टीवर क्लॅरिफिकेशन दिल्यावर ॲज अ मंत्री म्हणून मी त्याच्यावर बोलणं किंवा महाविकास आघाडीच्या बाबतीत त्यांना फायदा होणार आहे असं बोलणं, महायुतीला होणार नाही असं बोलणं हे थोडं अडचणीचं ठरू शकतं.
त्याच मैदानाची ठाकरे गटाकडून परवानगी मागण्यात आली होती, त्यांना परवानगी दिली नाही. आता 17 तारखेला नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकत्र दिसणार आहेत, कसं?
आनंदाची गोष्ट आहे. नरेंद्र मोदी साहेब आणि राज ठाकरे साहेब एकाच मैदानावर एकाच स्टेजवर लोकांना जर संबोधित करणार असतील तर ती आमच्या महायुतीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बाब.
मात्र त्या मैदानाची ठाकरेंना पण परवानगी मागितली होती ठाकरे शिवसेनेने.
आता ठाकरेंनी मैदानाची मागणी केली होती की नाही केली होती मला माहीत नाही, परंतु मी माझ्या मतदारसंघातला एक अनुभव सांगतो, त्यांना सध्या मैदानाची आवश्यकता लागत नाही. कारण माझ्याकडे देखील जी सभा झाली ती कॉर्नरला झाली, त्याच्यामुळे त्यांना ते ॲडजस्ट करू शकतात.
त्या राष्ट्रवादीच्या लोकमतच्या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी जवळपास कबुली दिलेली आहे की या चर्चा माझ्यासमोर झाल्या होत्या, मात्र चर्चा झाल्या म्हणजे निर्णय नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली.
पवार साहेबांनी आता पवार साहेबांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, तर पवार साहेबांनी भाजपाबरोबर जी बोलणी केली किंवा चर्चा केली त्या चर्चेमध्ये मी तर नव्हतो, त्याच्यामुळे त्याचं उत्तर जे आहे ते पवार साहेबच चांगलं देऊ शकतात, अजितदादा देऊ शकतात, जयंत पाटील साहेब देऊ शकतात, हसन मुश्रीफ देऊ शकतात.
चर्चा झाली.
म्हणजे मला असं वाटतं की त्यांच्या पार्टीमध्ये नक्की काय झालं, पण एक तर निश्चित आहे की पूर्वीचं जे सरकार स्थापन झालं, भाजप ज्यावेळी मेजॉरिटीकडे जात होतं तेव्हा आपण सगळ्यांनी बघितलं, तुमच्याच माध्यमातून आम्ही देखील बघितलं की प्रफुलभाई पटेलनी 11:15 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले की आम्हाला अमुक अमुक पक्षाला म्हणजे भाजपाचं समर्थन करायचं आहे. आता ते प्रफुलभाईंचं वैयक्तिक मत होतं की पवारसाहेबांनी सांगितलेलं होतं, दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलं पाहिजे.
स्वतः निर्णय घेतात आणि मग ते असं सांगतात की सगळ्यांनी एकत्रित घेतलाय, यावर तुमचं काय?
मी NCPत नक्की काम केलेलं आहे. मी शरद पवार साहेबांच्या अजितदादांच्या नेतृत्वाखालीच NCPमध्ये काम केलं, परंतु NCPमध्ये काम करत असताना मी ज्यावेळी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळी माझं वय 28 होतं, त्याच्यामुळे मी कुठच्याही निर्णय प्रक्रियेमध्ये नव्हतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडेपर्यंत नव्हतो. त्याच्यामुळं अजितदादांनी सांगितलेलं पवारसाहेबांबद्दलचं स्टेटमेंट ह्याच्यावर मला जर काही माहितीच नसेल तर मी बोलणं हे योग्य नाही, कारण माझा कार्यकाळ 10 वर्षाचा आमदारकीचा हा त्यांच्याबरोबर होता आणि दोघांनी त्यावेळी मला सहकार्य केलेलं होतं. परंतु मंत्रिपद देताना विकासात्मक घडामोडी करताना, विकासात्मक निधी उपलब्ध करून देताना अजितदादांची ताकद ही फार मोठी माझ्यासोबत होती, हे देखील नाकारता येणार नाही.
लोकसभेची तयारी करते, त्यांचे जे प्रभारी आहेत ते अनेक बैठका घेतात. एवढं सगळं ते भाजपाला तिकीट मिळण्याच्या आधी करत होते. तीच भाजपा तिकीट तुम्हाला मिळाल्यानंतर मात्र सभा घेतच नाहीये.
नाही, हा तुमचा दृष्टिकोन असू शकतो. आता ह्याच्या उलटी परिस्थिती रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आहे. आम्ही 3 वर्ष प्रयत्न करत होतो, आम्ही बूथनिहाय फिरलेलो होतो, आम्ही बूथनिहाय धनुष्यबाण पोचवलेलं होतं. पण अलायन्समध्ये ज्यावेळी कमळ या निशाणीचा उमेदवार आमच्या कोकणामध्ये असणार हे फायनल झालं, त्याच दिवसापासून, त्या क्षणापासून आम्ही सगळे प्रचाराला लागलो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की अलायन्समध्ये कुठची जागा कुठं गेली हे ठरवण्याचे अधिकार सार्वजनिक नाही आहेत, हे अधिकार त्या त्या नेत्यांना आहेत.